नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी वेगवेगळ्या तुरीच्या व्हरायटीची या ठिकाणी लागवड केलेली होती आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आपण त्याचं नियोजन केलेलं होतं. तर आपल्याला यावर्षी आपल्याला कोणत्या व्हरायटीला किती ॲव्हरेज आलेला आहे व कोणत्या लागवड पद्धतीमध्ये आपल्याला यावर्षी चांगला ॲव्हरेज आलेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ नोटिफिकेशनला देखील ऑन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी अर्ली व्हरायटी व लेट व्हरायटी अशा 4 ते 5 व्हरायट्या या ठिकाणी लागवड केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये आपल्याला लागवड करत असताना आपण लागवड पद्धतीमध्ये यावर्षी कापसामध्ये तूर घेतलेली होती. कापूस घन लागवड पद्धत आपण मागील 3 वर्षापासून करत आहोत आणि त्यामध्ये आपण यावर्षी कापूस घन लागवड पद्धतीमध्ये तूर घेतलेली होती. तुरीचं अंतर हे 2 ओळीमध्ये 15 फुटाचं आपण घेतलेलं होतं. म्हणजे त्या ठिकाणी 3 बाय 1वर आपण कापसाची जी लागवड केलेली होती त्या 4 तासानंतर 5वं तास हे आपण तुरीचं घेतलेलं होतं. त्या पद्धतीमध्ये आपण BDN 716 ही व्हरायटी या ठिकाणी लागवड केलेली होती. त्याला आपल्याला एकरी 7 क्विंटलचं ॲव्हरेज आता तुरीनं दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जी अगोदर घनलागवड केलेली होती कापसाची, त्या कापसामध्ये आपल्याला एकरी 11 क्विंटल 40 किलोचं ॲव्हरेज यावर्षी आलेलं आहे. यावर्षी ॲव्हरेज जरी कमी आलेलं असलं तरी त्यामध्ये आपण सुरुवातीच्या नियोजनामध्ये गळफांदी व शेंडे खुडणी केलेली होती. त्यामुळे आपला प्लॉट हा ऑक्टोबर एंडिंगलाच या ठिकाणी बऱ्यापैकी रिकामा झालेला होता. 2 वेचण्या देखील आपल्या झालेल्या होत्या आणि त्यामध्ये आपण आता गहू देखील घेतलेला आहे, त्याचा देखील व्हिडिओ आपण चॅनलवर शेअर केलेला आहे. याच्यामध्ये आपण शेंग भरणीच्या अवस्थेमध्ये त्याच्यामध्ये कापसामध्ये रोटर केलेलं होतं आणि नंतर गव्हाची आपण पेरणी केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या प्लॉटमध्ये एकरी 7 क्विंटलचा ॲव्हरेज आलेला आहे. आपला 2.5 एकरचा प्लॉट होता, त्याच्यामध्ये आपल्याला 16 ते 17 क्विंटल ॲव्हरेज या ठिकाणी आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जी दुसरी व्हरायटी अर्ली व्हरायटी लावलेली होती अनुप नावाची, तिला आपल्याला एकरी 9 क्विंटलचा ॲव्हरेज सोयाबीन तुरीमध्ये आलेला आहे. तो तूर सोयाबीनचा प्लॉट असून त्याच्यामध्ये त्याची जी लागवड पद्धती होती ती सविस्तर आपण एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. नवीन असाल तर आपण निश्चितच तो सबस्क्राईब करून तो व्हिडिओ बघू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं प्लॉट दिसत होता तो आपल्याला अपेक्षित उत्पन्न हे 12-13 क्विंटलचं होतं. परंतु त्यामध्ये आपल्याला एक अडचण अशी आली की आपली जमीन ही चांगल्या काळी जमीन असल्यामुळं आपण तिला पाणी नियोजन केलेलं नव्हतं व एक प्रयोग म्हणून काही क्षेत्राला आपण पाणी नियोजन केलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये मर व वांज रोगाचा परिणाम हा काही क्षेत्रामध्ये आपल्याला जाणवला या अर्ली व्हरायट्यामध्ये. त्याच्यामुळे हिचं आपलं उत्पादन बऱ्यापैकी घटलं असावं ही मुख्य कारण आहे. आणि त्याच्यामध्ये नियोजन करत असताना आपण फवारणीमध्ये कोळीनाशक सल्फरचा देखील उपयोग आपण केलेला नव्हता. हे देखील आपल्याला पुढील वर्षीच्या नियोजनामध्ये लक्षात ठेवण्यासारखी बाब आहे. तर शेतकरी मित्रांनो, ॲव्हरेज जरी चांगलं येत असलं तरी यावर्षी तुरीचे जे भाव आहेत ते बऱ्यापैकी कमी आहेत आणि त्यामुळे आपल्याला एकरी नफा आपला कमी होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन व्हरायट्या सोडून आपण BDN 711 या व्हरायटीला देखील सरासरी 7 क्विंटलचा ॲव्हरेज आपल्याला आलेला आहे. मागील वर्षी आपण BDN 2013/41 नावाची गोदावरी हे वाहन लागवड केलेलं होतं. तिला आपल्याला बऱ्यापैकी ॲव्हरेज आलेलं होतं. 8 क्विंटलच्या दरम्यान आपल्याला ॲव्हरेज त्या ठिकाणी आलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये आपण एक प्रयोग म्हणून त्या ठिकाणी काही खताचा देखील वापर केलेला होता. त्याचा व्हिडिओ देखील आपण बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला तुरीच्या प्लॉटमध्ये ॲव्हरेज आलेला आहे. जो आपला निखळ तुरीचा प्लॉट होता त्या निखळ तुरीच्या 6 बाय 1 वर जी लागवड केलेली होती त्याला आपल्याला एकरी 11 क्विंटल या ठिकाणी ॲव्हरेज आलेला आहे. त्याचा व्हिडिओ देखील आपण सविस्तरपणे येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये बघणार आहोत, कारण की त्याच्यामध्ये नियोजन करत असताना आपण ड्रीपचा वापर केलेला आहे आणि ड्रीपच्या वापरामुळे आपलं उत्पादन अतिशय चांगल्या प्रकारे आलेलं आहे. परंतु ती व्हरायटी येण्यासाठी आपल्याला ती पण BDN 716 ही व्हरायटी होती आणि अतिशय मोठा कालावधी असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी आता रब्बीचं पीक घेता आलं नाही. त्यामुळे दोन्ही खरीप आणि रब्बीचं पीक हे आपण त्या तुरीमुळे या ठिकाणी आपलं आलेलं नाही. त्यामुळे एकरी ॲव्हरेज घेत असताना तुरीच्या पिकामध्ये आपल्याला थोडी जोखीम ही असतेच, परंतु कमी खर्चामध्ये चांगलं नियोजन केलं असता आपल्याला उत्पादन निव्वळ नफा हा चांगल्या पद्धतीनं उरत असतो.
अशा पद्धतीनं आपल्याला याचं संपूर्ण तुरीच्या प्लॉटचं व वेगवेगळ्या पद्धतीने जे लागवड केलेले आहेत त्याचं ॲव्हरेज आलेलं आहे. आपण कापसामध्ये 15 बाय 1, निखळ तुरीमध्ये 6 बाय 1 व सोयाबीनमध्ये ज्याचा सविस्तर व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण जोडवळ पद्धत अशा पद्धतीनं त्याचं नियोजन केलेलं होतं. याच्यामध्ये आपण 2 वेळेस ड्रिचिंग, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि NPK असे ड्रिचिंग केलेली होती आणि 3 फवारण्या आपण घेतलेल्या होत्या. सोयाबीन तुरीच्या प्लॉटमध्ये आपण अंतर हे थोडं कमी पडल्यामुळे आपण 2च फवारण्या घेतलेल्या होत्या, त्यामुळे आपल्याला तिथं उत्पादन थोडी घट देखील आपल्याला जाणवलेली आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या वर्षी आपण वेगवेगळ्या नवीन व मागील अनुभवानुसार आपण चांगल्या व्हरायटीची निवड करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच आपला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये आपण कापसाची घन लागवड तर करूच, परंतु त्यामध्ये आपल्याला एकरी नफा कसा वाढवता येईल, याच्यामध्ये आपल्याला पिकाचं नियोजन कसं करता येईल हे देखील महत्त्वाचं आहे. परंतु आपल्याला जे आपण पारंपरिक पद्धतीनं कापसाची लागवड करत असतो त्याच्यामध्ये आपल्याला एकरी उत्पादन हे सरासरी घनलागवडीच्या कमी जरी येत असलं तरी त्याच्यामध्ये आपल्याला ते वेचणी होण्यासाठी हे आपल्याला जास्त कालावधी लागत असतो. घनलागवड पद्धतीमध्ये आपण गळफांदी व शेंडे खुडणी करत असल्यामुळं तो प्लॉट आपला लवकर रिकामा होतो. त्याच्यामध्ये आपल्याला 15 ते 20 दिवस, 25 दिवस सरासरी आपल्याला कमी कालावधी.